नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील वेणुताई चव्हाण महाविद्यालयाच्या प्रांगणात यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या तीन दिवसीय यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून श्रीकांत देशमुख यांची उपस्थिती होती. सुरुवातीला श्रीकांत देशमुख यांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन समितीचे अध्यक्ष सतीश लोमटे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. तर यावेळी व्यासपीठावर समितीचे उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर कमलाकर कांबळे, त्याचबरोबर समितीचे सचिव दगडू लोमटे यांची उपस्थिती होती. सुरुवातीला यावेळी यशवंतराव स्मृती समारोह समितीचे सचिव दगडू लोमटे यांनी प्रास्ताविक करताना अधिक माहिती दिली.
गेल्या चाळीस वर्षामध्ये यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाच्या निमित्तानं जे काही उद्घाटन, त्या उद्घाटनाचं चिंतन, कविसंमेलन, त्या कविसंमेलनामध्ये सगळ्या विषयांना धरून ज्या ज्या कवींनी या व्यासपीठावरती कविता म्हटल्या त्या आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, ते कवी माहिती आहेत. या तीन दिवसामध्ये यशवंतरावांच्या विचाराला अनुसरून आपण काही कार्यक्रम आखतो आणि त्या कार्यक्रमामध्ये उद्घाटन, कविसंमेलन, दुसऱ्या दिवशी चित्रकला स्पर्धा, बालानंद मेळावा, उद्या रात्री सुगम संगीताचा कार्यक्रम सव्वीसला दरवर्षी असतो आणि तिसऱ्या दिवशी शेतकरी परिषद समारोप समारंभ, त्याच्यामध्ये साहित्य, संगीत, कृषी आणि युवा या लोकांना आपण पुरस्कार देतो यशवंतरावच्या नावाने. आणि रात्री मग स शास्त्रीय संगीताची मैफिल होऊन हा या कार्यक्रमाची सांगता होते. व्यंकटराव डाळे असतील, भगवानराव लोमटे असतील, बी के सबने असतील, आर डी देशपांडे असतील, रामकाका मुकदम या सगळ्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली इथे मराठवाडा संगीत संमेलन एस आर टी कॉलेजच्या ग्राउंडमध्ये घेतलं होतं. आणि त्या समारंभामध्ये औशाचा एक आठ वर्षाचा मुलगा जो चिगरी गुरुजींचा शिष्य आहे त्यांनी तबलावादन केलं होतं. आणि आवर्तनानंतर जो समेवर आल्यानंतर, तेव्हा तर मला काही एक संगीत कळत नव्हतं, पण आवर्तन झाल्यानंतर समेवर आल्यानंतर सगळे समोरचे तीन साडेतीन हजार लोक बसलेले होते शेवटच्या टोकापर्यंत, ते सगळे उभं राहून त्या आठ वर्षाच्या पोराचं टाळ्या वाजून कौतुक केलं होतं.
यावेळी यशवंतराव समितीचे उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर कमलाकर कांबळे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला.
बुलढाणा जिल्ह्यातील एका शेतकरी कुटुंबामध्ये ते जन्मले. अतिशय प्रतिकूल स्थितीमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केलं. आईवडिलांचा आग्रह होता की तू शिकलं पाहिजे आणि त्यामुळे त्यांनी आपलं शिक्षण त्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून पूर्ण केलं.
ते पुढे प्राध्यापक झाले आणि तिथं फारसं मला वाटतं ते रमले नाहीत. एम पी एस सीची परीक्षा देऊन ते निबंधक या सहकार खात्याच्या पदावरती पोहोचले आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या गावामध्ये त्यांनी काम केलं.
महाराष्ट्राला सह्याद्री करण्याची थांबलेली प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याचे काम अंबाजोगाईच्या यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहामुळे होते, असे मत साहित्यिक अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत देशमुख यांनी केले.
भगवानरावजी लोमटे सर, बापू म्हणायचे त्यांना सगळेजण, मला खूपदा भेटायचे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली माझं ज्यावेळेस नुकतंच लोकसेवा आयोगाकडून निवड झाली होती, माझा सुरुवातीचा कालखंड या ठिकाणी गेला होता आणि बापू मला भेटायला नेहमी यायचे आणि आमच्या खूप ऐसपैस गप्पा व्हायच्या. त्यावेळेस कवी म्हणून माझा फारसा उदय वगैरे काही झाला नव्हता, पण मला कवितेची आवड आहे असं बापूंना कळालं होतं. म्हणजे कसं आहे की बीड जिल्हा नावाची जी गोष्ट आहे ना, ती महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना खूप आकर्षक वाटते. एक स्वतंत्र ओळख असलेला हा जिल्हा आहे. जी ओळख कुठल्याही जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये नाही ती बीडला ओळख आहे. म्हणजे हबाडा हा शब्द बीड जिल्ह्यांनी मराठी भाषेला दिलेला आहे. अशा कितीतरी गोष्टी आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन मी सांगेल की क्रांतिसिंह नाना पाटलांसारखा माणूस जो पहिला वारकरी कॉम्रेड असं म्हणता येईल, तो सुद्धा बीड जिल्ह्यांनी भारताच्या संसदेला दिलेला आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाणांच्या बद्दल बोलत असताना आपली एक जबाबदारी असते असं मला नेहमी वाटत आलेलं आहे. काय आहे यशवंतराव चव्हाण? म्हणजे ज्या ठिकाणी एक संदर्भ असा आहे की उजनी धरणाचं ज्यावेळेस भूमिपूजन होतं त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांनी केलेलं एक भाषण आहे. तुझ्या चरणांजवळ अठ्ठावीस युगे ही चंद्रभागा वाहत आली, या चंद्रभागेला उजनीजवळ आज आम्ही थांबवतो आहोत. ज्ञानबा तुकारामाच्या शेतीत आणि झोपडीत विठ्ठला आता तुझा.
या कार्यक्रमाचे संचलन व आभार ज्योती भोसले यांनी केले. यावेळी ज्येष्ठ नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.